खालापूर आणि पनवेल तालुक्यातील रसायनी पाताळगंगा औद्योगिक मार्गावर दिवसेंदिवस वाढत असलेली अवजड वाहनांची अवैध पार्किंगची समस्या आता अपघातांना आमंत्रण देत आहे. मुख्य रस्त्यांवर शेकडो ट्रक्स आणि ट्रेलर्स बिनधास्त उभे राहिल्यामुळे नागरिकांचा रोजचा प्रवास जीवघेणा ठरत असून प्रशासन मात्र पूर्णपणे मौन बाळगत असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. वावेघर, खाने आंबिवली, पराडे माझगाव, सिद्धेश्वरी कॉर्नर, चावणे या मार्गांवर मोठमोठे औद्योगिक उद्योगधंदे असून तिथून होणारी अवजड वाहनांची वाहतूक अनियंत्रित झाल्याचे स्पष्ट दिसते. अरुंद रस्ते, वेगाने धावणारी अवजड वाहने आणि रस्त्याकडेला केलेले अवैध पार्किंग या त्रिकोणीय परिस्थितीमुळे संपूर्ण परिसर धोकादायक अपघातप्रवण झोन बनला आहे. Reliance, Cipla, Jindal, B P C L, Kelkar, Aditya Birla यांसारख्या कंपन्यांची वाहने औद्योगिक क्षेत्रातील उपलब्ध पार्किंगऐवजी थेट मुख्य रस्त्यावरच उभी राहतात, हे नागरिकांच्या तीव्र नाराजीचे प्रमुख कारण बनले आहे. अपघात झाला तर जबाबदार कोण, हा प्रश्न सातत्याने उपस्थित होत असून अद्याप कोणत्याही विभागाने ठोस कारवाई न केल्याने लोकांमध्ये रोष निर्माण झाला आहे. वाहतूक नियंत्रण विभाग आणि एम I D C प्रशासनाचे निष्क्रिय धोरण देखील नागरिकांच्या सुरक्षेला तडा देणारे ठरत आहे. अनेक तक्रारी, मागण्या आणि अपघातांची मालिका सुरू असतानाही कोणतेही नियमबद्ध नियोजन किंवा सतर्कतेची पावले उचलली जात नसल्याने प्रशासनावरील अविश्वास वाढत आहे. दरवर्षी राष्ट्रीय सुरक्षा दिन मोठ्या धामधुमीत साजरा केला जातो, पण रसायनी पाताळगंगा औद्योगिक पट्ट्यातील प्रत्यक्ष सुरक्षा शून्यावर आल्याचे दिसून येत आहे. उद्योग सुरक्षा अधिकारी आणि वाहतूक विभागाने तातडीने संयुक्त कारवाई केली नाही तर येणाऱ्या काळात मोठे जीवितहानीचे अपघात टाळणे अशक्य असल्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.